आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची पुण्यामध्ये समाधी आहे. याच समाधीच्या परिसरामध्ये त्यांचं एक भव्य दिव्य असं स्मारक व्हावं ही मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित होती आणि आता कुठेतरी या मागणीला यश आल्याचं पाहायला मिळतंय. या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा आज अखेर पुण्यामध्ये पार पडणार आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis, ajitpawar आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीमध्ये हा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. मी आता याच ठिकाणी उभी आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांची जी यांचे जे अनुयायी आहेत त्यांचीही मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी लहुजी वस्ताद यांची समाधी आहे आणि याच परिसरात आता त्यांचं स्मारक होणार आहे. या स्मारकाचा एकंदरीत आराखडा जो असणार आहे तो असा असेल की लहुजी वस्ताद यांचा इथे पस्तीस फूट उंच असा भव्य दिव्य पुतळा असेल. त्याचबरोबर जी समाधी आहे त्या समाधीवरती एक मेघडंबरी देखील उभारण्यात येईल. त्याचबरोबर तीन मजल्यांचं पार्किंग असणार आहे. पार्किंगची सुसज्ज अशी व्यवस्था केली जाईल. त्याचसोबत या ठिकाणी बहुउद्देशीय असं एक सभागृह देखील होईल ज्यामध्ये विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातील. त्याचबरोबर कॅन्टीन असेल, इथे जो स्टाफ असेल त्यांना राहण्यासाठी एक इमारत बांधली जाईल आणि विशेषतः या ठिकाणी शैक्षणिक संस्था किंवा शिक्षणाशी संबंधित विषयांवरती जास्त भर देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच अनुषंगाने या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच मुलांसाठी एक पाच मजल्यांचं हॉस्टेल असेल, त्याचबरोबर मुलींसाठी देखील स्वतंत्र पाच मजल्यांचं हॉस्टेल असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी म्युझियम असेल, आर्ट गॅलरी सुद्धा असणार आहे. या स्मारक समितीसाठी एक प्रशासकीय इमारत देखील उभारण्यात येईल. त्याचबरोबर क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे हे त्यांच्या युद्धकलेसाठी सुद्धा ओळखले जातात आणि याच्याच अनुषंगाने या ठिकाणी शारीरिक प्रशिक्षण देणारी संस्था, शारीरिक प्रशिक्षण देणारा एक केंद्र सुद्धा उभारलं जाईल. त्याचबरोबर संशोधन आणि विकास केंद्र असेल. असा एकंदरीतच भव्य दिव्य असा हा आराखडा असणार आहे. याच आराखड्याच्या माध्यमातून आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये हे स्मारक जे आहे ते अतिशय सुंदर प्रकारे सजल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. आत्ता खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी झालेली आहे. सर्व अनुयायी जे आहेत ते भूमिपूजनाची वाट पाहताना आपल्याला पाहायला मिळतात आणि पुढच्या काही वेळात उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते या ठिकाणचा जो भूमिपूजन सोहळा आहे तो संपन्न होणार आहे. कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.